आणि ती पण लॉकआउट करून त्याच्या केसेस चालू आहेत त्यानंतर ही कंपनी डबगायला येऊन अदानी माती बोल भावात कंपनीच विकत घेतली ती कंपनी आणि त्या ती कुठलीही देणी न देता कामगारांची ती कंपनी आता हा सिमेंटचा कारखाना सुरू आहे त्याच्यामुळे भयंकर प्रक्षोभ आहे आपण ऐकलं असेल की कामगारांनी आम्ही न सांगता मोर्चे आणले आणि घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत फक्त देणी देण्याचा प्रश्न नाहीये रोजगाराचाही प्रश्न नाहीये तर हा कायद्याचा सुद्धा प्रश्न आहे हा कायद्याचा दिल्ली सारख्या एन सी आर टी कोर्टात चालू असताना आपले प्लान बदलू शकत नाही कोर्टाची परवानगी पाहिजे आधी त्यांनी सांगितलं की आम्ही केमिकल प्लांट सुरू कर नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही वेअरहाऊसेस काढणार आणि आता अचानक हा सिमेंट प्लांट काढलेला आहे आमची कोर्टात केस चालू आहे कोर्टाची परवानगी न घेता हा ही त्याची कायद्याची बाजू आहे आणि पहिल्यांदा देणी क्लिअर झाली पाहिजे कोर्टाच्या माध्यमातून किंवा एखाद्या सेटलमेंटच्या माध्यमातून कराराच्या माध्यमातून तरच हा प्लांट होईल नाही तर होणार नाही अशी युनियनची आणि कामगारांची आयटकची ठाम भूमिका आहे गेल्या महिन्यामध्येच वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली होती की आपल्या एन आर सी कंपनीत जी पहिले कामगारांसाठी एन आर सी कंपनी होती ती बंद करून आता तिथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने इथे घातलेला आहे त्याच्यासाठी आम्ही या दोन तीन दिवसापूर्वीच हजारो संख्येने तिथे नागरिकांतर्फे असो लोकप्रतिनिधी पारखोरा असो तिथे हरकती गेल्या आणि त्या हरकतींच्या जून जनसनावणी म्हणून आजच्या दिवशी आपल्या एन आर सी कंपनीमध्ये इथे सर्व प्रदूषण विभागाचे अधिकारी आणि अदानीच्या कंपनीचे उत्तर देण्यासाठी लोक होती ते सर्व इथं आज उपलब्ध उपलब्ध होते खरंच मी या सर्व परिसरातील सर्व भूमिपुत्र असो सर्व नागरिक असो सर्व पक्षातील कार्यकर्ते असो पदाधिकारी असो सर्वांचं अभिनंदन करेल का सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे आणि खरंच एक अभिमानास्पद बात आहे बा बाब आहे की या परिसरातील सर्व नागरिक मुद्देसूद जे जे हरकती आहेत जे जे मुद्दे आहेत आणि का विरोध करायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आज इथे उपस्थित होऊन फायटिंग करून त्यांनी प्रशासनाविरुद्ध इथे जनजागृती केलेली आहे तसेच आम्ही सुद्धा बोलताना सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही एक स्मार्ट सिटी म्हणून जी निवड झालेली आहे अशा स्मार्ट सिटीमध्ये आणि अशा लोकवस्तीमध्ये असा प्रोजेक्ट राबवणे म्हणजे लोकांच्या जीवाशी आहे हे सर्व त्यांना आम्ही या माझ्या लिखितमध्ये असो आणि जनसुनावणीच्या वेळी बोलण्यामध्ये असो सर्व तेथील अधिकाऱ्यांना आम्ही अं निदर्शनास आणून दिलेले आहे तसेच माझा कामगार वर्ग आहे जो वर्षानुवर्ष एन आर सी कॉलनीमध्ये राहतो आणि त्यांचे सुद्धा लेणी दिलेली नाहीत लेणी दिलेली नाहीत त्यांचे सुद्धा वाद चालू आहेत आणि इथे हा प्रोजेक्ट राबून त्यांच्याशी पण जीवाशी खेळलेच आहेत तरी या सर्व पुढची भूमिका असेच असणार की सर्वांनी एकत्र होऊन आम्ही हा लढा देणार आज इथे सर्व नागरिकांनी जाहीर निषेध केला आणि चले ज्या वादानी सिमेंट अशा मारा देऊन घोषणा केल्या नक्कीच कायम राहणार कारण ही जनसुनावणी मला तरी वाटतो ही फिक्स जनसुनावणी होती कारण पर्यावरणाच्या अधिकारी आणि त्यांचे जे अदानीचे जे कोणी प्रतिनिधी होते हे कोणत्याही प्रकारचे स्पष्ट उत्तर देत नव्हते समाधानकारक उत्तर देत नव्हते तिथे आम्ही स्पष्ट आक्षेप घेऊन पर्यावरणातील सर्व अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिले की या स्पष्ट यांची उत्तर असमाधानकारक आहे आणि त्वरित तुम्ही ह्या गोष्टी आहेत या, या सर्व शासनापर्यंत पोचवा आणि हा प्रोजेक्ट कसा रद्द करता येईल याच्यावर तुम्ही स्पष्ट लोकांना सांगावे